फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त अशी बेबीकॉर्नची भाजी. आज आपण करणार आहे baby corn with bell pepper. वेगवेगळ्या शिमला मिरची वापरून आज आपण baby corn मसाला करणार आहे. याची चव अतिशय मस्त येते आणि आज आपण ही कढाई मसाला टाईप करणार आहे. त्यामुळे चला पहिले कढाई मसाला बनवून घेऊया. यासाठी 2 चमचे धने, 1 चमचा बडीशेप, पाऊण चमचा घेतली आहे मी जिरे, 10 ते 12 मिरे आपण खमंग भाजून घ्यायचे. गॅसची पॉवर मिडियम टू लो ठेवायची आहे. मसाले अगदी व्यवस्थित भाजले गेले पाहिजे जोपर्यंत त्याचा सुवास येत नाही. मसाले जास्त भाजले गेले तर ते कडवट होतात आणि कच्चा राहिला तर भाजीला एक उग्र अशी चव येते मसाल्याची. त्यामुळे मसाला भाजताना विशेष काळजी घ्यायची. मसाला व्यवस्थित आपला भाजून झाला, मस्त ॲरोमॅटिक झाला की गॅस बंद करायचा आहे आपण आणि त्यानंतर आपण हा मसाला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झाला आहे. आता बाजूच्या गॅसवर मी baby corn जे आहे ना ते आपण बॉईल करायला ठेवले. baby corn आपल्याला एक 95%पर्यंत शिजवून घ्यायचे. वरती फेस आल्यास तो काढून टाकायचा. baby corn आपल्या बाजूला शिजत आहेत तोपर्यंत आपण कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घातले. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार जास्त घालू शकतात. मी फार कुठल्याच भाज्यांना तेल घालत नाही, त्यामुळे मीडियम क्वांटिटीमध्ये तेल घातलं आहे. तेलामध्ये आपण 2 बारीक चिरलेले कांदे घातले. कांदा नरम झाला की 1 चमचा घालून घ्यायची लसूणची पेस्ट. आता कांदा आणि लसूण आपल्याला व्यवस्थित मस्त कांद्याचा रंग हलका गुलाबी येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा बघा रंग बदलायला लागला आहे की त्यामध्ये घालायचं 1 चमचा तिखट आणि पाव चमचा हळद. बाकी कुठलेही मसाले घालायची गरज नाही आहे, कारण आज आपण कढाई मसाला ताजा केलेला आहे, त्याच्याच सुगंधाने भाजीला छान चव येते. आता हे परतलं गेलं की त्यामध्ये आपण 2 टोमॅटो घातले आहेत. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता ही प्युरी आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायची आहे. तर आपण प्युरीमध्ये थोडीशी साखर घालून घेऊया, ज्यामुळे आपली टेस्ट बॅलन्स होते, त्याशिवाय रंगही छान येतो आणि त्याचबरोबर घालून घेऊया भाजीला चवीनुसार मीठ. त्यामुळे काय होतं की आपली जी भाजी आहे ना, आपले जे टोमॅटो आहे ना ते लवकर परतले जातात, लवकर त्याला तेल सुटतं. मसाला जेवढा छान परतू ना तेवढेच आपल्या भाजीला चव छान येते. आता तुम्ही बघता इथं मसाल्याला हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालं, तरीसुद्धा पुरेशा क्वांटिटीमध्ये तेल सुटलेले नाही. तर आता बघा मसाल्याला बघा आता मस्त तेल सुटलं गेलं आहे. त्यामध्ये 2 मिरच्या पण मी उभ्या चिरून घातल्या आहे. मसाल्याला छान तेल सुटलं की आपण काय करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा घालून घेतली काश्मीरी लाल पावडर, मिरची पावडर. त्याने काय होतं आपल्या भाजीला एक रंग छान येतो म्हणून ती घालून घेतली. त्यानंतर कढाई मसाला घालून घ्यायचा. आता हा कढाई मसाला आपण चांगला 2 चमचे घालून घेतला आहे आणि त्यानंतर तो छान परतून घ्यायचा आहे. कढाई मसाला तुमचा जर जास्त झाला असेल ना तरी काही हरकत नाही. कुठल्याही सुक्या भाज्याला कढाई मसाला लावला ना तर भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर आपण घालून घेतले याच्यामध्ये लाल, पिवळी, हिरवी तिन्ही शिमला मिरची घालून घेतलेली आहेत. तर या शिमला मिरची आपण तेलावर परतून घेऊया. त्याचबरोबर आपले बॉईल केलेले बेबी कॉर्नसुद्धा घालून घ्यायचे आहे. आता हे सगळे ना आपण तेलावर पहिले आधी परतून घेऊया, म्हणजे छान मसाल्याने छान कोट होतात आणि एक त्याला छान चव येते. त्याशिवाय ना तेलावर परतल्या गेल्यामुळे ना त्याचा रंगही छान राहतो. आता हे छान परतले गेले बघा कसे मस्त कोट झाले. आता आपण जे baby corn बॉईल केले होते ना तेच पाणी घालूया. ही भाजी आहे ना म्हणजे अगदी अंगच्या रश्श्याची म्हणतो ना तशी दाटसर ग्रेव्हीची करायची आहे, त्यामुळे आपण फार पाणी घातलेलं नाही आहे हिला. भाजीला छान उकळी द्यायची. सगळ्यात शेवटी घालायची कसुरी मेथी आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जर क्रीम घातलं किंवा घरची साय जरी घातली ना 2 चमचे तरीसुद्धा भाजीची चव अजून छान एनहॅन्स होते. तर अशा हा baby corn मसाला नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.